हो, म्हणून मी पाच पुडेच फोडलं, तर पाच पुड्यांचंच एवढं बिस्किट झालं आहे. पेस्ट म्हणजे तयार होईल याची. तर हे बघा, आपण मीठ गरम करायला ठेवलं इडली पात्रमध्ये. हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे शनिवार आणि आज मुलांच्या अर्ध्या दिवसाची शाळा असते आणि आमचा शौर्य पण अकरा वाजता शाळेतनं आला आहे. तर बाबू शाळेत गेला होता ना?
हां.
<laughs> त्याला शाळेत जायला लय आवडतं, कारण खेळायला भेटतं शाळेमध्ये गेल्यावर, ते खेळणे वगैरे पण आहेत त्यांच्या बालवाडीमध्ये, तर त्याला लय आवडतं. आणि त्याला आमच्या बरं वाटत नाही म्हणून ती काही शाळेत गेली नाही. तिला झालेली आहे गाल फुगी, तर गाल तिचं पूर्ण असं सुजलेलं आहे. तर सगळीकडे आता सध्या ती हीच आली, सातच आली वाटतं मुलांमध्ये, लहान मुलात. तर तिच्या वर्गात पण खूपच असे लहान लहान मुलं आहेत, त्यांची पण असं म्हणजे प्रॉब्लेम झाला आहे गालाचा. तर मॅडमला मी मेसेज टाकला होता व्हॉट्सअपवरती, म्हणजे ग्रुपमध्ये. तर मॅडम म्हटलं का दोन तीन दिवस ठेवा तिला घरी, बरे वाटत नाही तोपर्यंत. आणि आता तिला खायचे म्हणजे चावला जात नाही, तिला चावताना त्रास होतो, म्हणून म्हटली मम्मी काहीतरी असं बनव का माझ्या तोंडाला पण चव आली पाहिजे आणि काहीतरी असं. मग तिला इडली खूप आवडते, तर तिला बिस्किटचा इडली केक खायचा होता. तर मला बोलली काय मम्मी बिस्किटचा इडली केक बनव आज. तर मी हॅपी बिस्किटपासून इडली केक आज बनवणार आहे. तर मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण रेसिपी बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल मी कसं केलेलं आहे ते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करू.
बिस्किटचे पुडे घेतले, त्याच्यात लागतील तेवढेच वापरणार आहे मी. तुम्ही पण तुमच्या अंदाजाने वापरा, मी फक्त पद्धत दाखवलेली आहे. आणि दूध गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, पावशेर दूध लागणार आहे.
आता हे सगळे पुढे फोडून घेते मी, या भांड्यात टाकते बिस्किट. तर आता बघा हे सगळे बिस्किट मी काढून घेते याच्यात. थांबा इशू. आणि माझी इशिता मला मदत करते बिस्किटचे पुडे फोडायला. आणि माझा शौर्य पण आलाय आता मदतीला.
अरे दीदी मला सोड.
थांबा रे.
आला मी फ्रेंड्सले काय लागलं होतं, मी नाही माझ्या मम्मीची मदत करायला. सॉरी. अरे मी काय काय आवाज करतोय? मम्मी एवढं खुलत नाही, हाच खुलत.
तर बघा मी बिस्किटचे कसे तुकडे तुकडे करून घेते. जर तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही मिक्सरला लावून पावडर पण तयार करून घेऊ शकता, पण मला वाटतं मिक्सरला लावायची काहीही गरज नाही आहे. तर असे तुकडे हाताने केल्यावरती याच्यामध्ये गरम दूध टाकल्यावर अशी पण पेस्टच तयार होते. म्हणून मी थोडी, जर तुम्हाला पाहिजे असलं गोड तर साखर टाका थोडी, मी थोडीशी साखर टाकलेली आहे. त्याच्यानंतर हे गरम जे दूध आपण पावशेर केलं होतं ते टाकायचं, याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं, एकदाच टाकल्यावर ते पातळ होईल. तुम्हाला हवं असल्यास हळूहळू टाकायचं. आणि हे बघा कशी पेस्ट तयार झाली आहे. मला वाटतं मिक्सरला काही लावायची गरज नाही, पण जर तुम्हाला आवडत असेल मिक्सरला लावायला तर मिक्सरला पण लावू शकता.
आणि बघा कशी पेस्ट तयार झाली. आणि पेस्ट बाजूला ठेवायची पाच मिनटं. आणि इडली पात्राचे जेवढे आपले गाले आहेत त्यांना सगळ्यांना तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्या लावल्यामुळे इडली चिटकत नाही खाली, म्हणजे केक. आणि आता आपली पेस्ट पण तयार झाली आहे आता. आणि याला पण तेल लावलं तर याच्यामध्ये आता आपल्याला इनो मिक्स करायचा आहे. इनोची पूर्ण पुडी टाकायची आपल्याला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे इनो लास्टला याच्यासाठी टाकायचं आपल्याला, कारण इनोची गॅस लगेच उडून जाते, तर ती गॅस उडून नाही जायला पाहिजे म्हणून आपल्याला याला शेवटी टाकायचं आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे जे बबल तयार होतात इनोमुळे ते सगळे फुटायला पाहिजे. आणि इनोमुळे इडली अशी नरम पण होते आणि चांगली फुलून येते आणि टेस्टी पण लागते, म्हणून इनो आपल्याला टाकायचाच आहे, इनो अजिबात विसरायचा नाही आहे. आणि आता आपण सगळ्या खाच्यांना तेल लावलं आहे आणि इनो जसं आपण टाकला का लगेच आपण इडली इडली मेकरमध्ये लावायची आपल्याला लगेच. तर आपण चांगलं व्यवस्थित असं फेटून घेणार आहे आणि सगळ्या खाच्यामध्ये हे भरून, म्हणजे आपल्याला जसं थोडं थोडंच टाकायचं आहे, म्हणजे जास्त असं भरल्यावरती जास्त इडली फुलून येते वरती, म्हणून थोडं थोडं टाकल्यावरती पण इडली चांगली फुलते आणि इडली केक असा खूप असा छान टेस्टी तयार होतो. आणि इडली पात्रामध्ये मीठ ठेवायचं आपल्याला, मीठ टाकायचं आहे आणि मीठ गॅस फास्ट करून मीठ गरम करून घ्यायचं आहे आणि परत गॅस कमी करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला इडली एक एक खाचा करून सगळं ठेवायचे आणि पंधरा मिनटाकरता आपल्याला झाकून ठेवायचं इडली, म्हणजे केक चांगले अशी इडली केक तयार होतात आणि पंधरा मिनटाला लागतात तयार व्हायला, तर पंधरा मिनटाकरता कमी गॅसवरती झाकून ठेवायचे. तर मी आता पंधरा मिनटाकरता झाकून ठेवणार आहे, गॅस कमी ठेवायचा आहे. आणि आता आपले पंधरा मिनटं झालेले आहेत, तर आता आपण उघडून बघणार आहोत इडली तयार झाली आहे का, आपलं म्हणजे इडली केक तयार झाला आहे का. तर आपली इडली केक तयार बघण्याकरिता आपल्याला सुई किंवा चाकूचा वापर करायचा आहे. तर चाकू असा मध्यभागी आपल्याला टाकून बघायचं आहे आणि जर का चाकूला चिटकून आलं काही पेस्ट तर ती इडली अजून पाच मिनटं झाकून ठेवायची. तर माझे चिटकून नाही आले तर माझे इडली केक तयार झालेला आहे. आणि आता याला थंड करून घ्यायचं आहे. थंड क केल्यावर ते ताटामध्ये काढायचे साईडला, कारण गरम गरम काढल्यावर ते तुटतात त्या, म्हणून थंड करून काढायचं आहे साईडला. आणि आता इथं आपले इडली केक तयार झालेले आहेत आणि थंड पण झाले. आता बघा असं सुरी साईड साईडनी टाकून आपल्याला याला व्यवस्थित असं काढायचं आहे हळूहळू, म्हणजे कसे व्यवस्थित केक निघतात, तुटत नाही. आणि तेल आपण लावलेलं आहे म्हणून चिटकत नाही जास्त, थोडंफार असं नॉर्मल चिटकतं पण जास्त नाही. तुम्ही बघू शकता किती नरम इडली तयार झालेली आहे. आणि मी तुम्हाला दोन्ही बाजूने दाखवते इडली किती नरम आणि मस्त स्पंज अशी तयार झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकता. तर मी आता सगळ्या काढून घेते इडल्या आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा मी ताटामध्ये सगळ्या काढून घेतलेल्या आहे. खूप नरम आणि दोन्ही बाजूनी अशी छान इडली तयार झाली आहे. तर कम केक कप केक जे असतात आपल्या दुकानात भेटतात तशीच ही इडली टेस्टी लागते आणि लहान मुलांना खूपच आवडते. तर नक्की रेसिपी ट्राय करा तुम्ही आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला like करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
इशिता बाई उठ, इडल्या आल्या ये.
ओशिता एडी
तर इशिता माझी उठली, तिचे दात पण दुखताय आतमधून, गाल सुजले त्याच्यामुळे.
मम्मी
बाई शौर्या. आणि याच्याबरोबर याच्यावर ते चॉकलेट सिरप वगैरे टाकून खूपच अशा मस्त लागतात.
ते तुम्हाला
आणि शौर्य आणि इशिता मला टेस्ट करून सांगतील कशी आहे, आवडली का इशिताला शौर्याला.
नरम आहे.
आणि मी पण खाणार आहे, मला पण म्हणजे इशिताचे दात दुखतं त्याच्यामुळे जरा हे करते, तिला लय आवडतात. शौर्य इकडे बघ,
हाय
आता तरी सांग कसे झाले. शौर्य घसरलाय. टेस्टी आहे.
मी आजच्या नंबर वन चॅनलमध्ये
सहामधून सहा नंबर देणार आहे तो इडल्यांना, दहा नाही पण दहामधून चार कशाला कमी केले रे पुन्हा.
कारण की अगर चार में दहा मध्ये टाकलं की हंड्रेड होता, म्हणून मी ना सहा दिले आणि दहा मध्ये मिक्स करलं की एक बनतो, तर एक रुपये.
ईशा तुला आवडलं का? याचा हिसाब जा <laughs> याचा गणित लय वेगळं आहे. काय चारमध्ये दहा सहा टाकलं तर हंड्रेड होता आणि हंड्रेडमध्ये एक टाकला तर काय चार होता. जाऊ दे. आणि आमची इशिताला आवडली. इशिता दात थोडं दुखतंय तिचे, चांगलं झाले पण म्हणते आवडली. आता मी ट्राय करते, माझा शौर्य मला देतोय बघा, तर तुम्हाला दाखवते बघा किती अशी नरम झाली आणि तोडून पण दाखवते मी तुम्हाला. तर ही बघा मी दोन्ही बाजूनी तोडलेली आहे, म्हणजे दोन तुकडे केले आणि दाखवते आतमध्ये कशी झाली ती. माझा मोबाईलचं जरा फुटल्यामुळे जरा हे झालं आहे, कॅमेरा क्लिअरिटी एवढी येत नाही, तर थोडं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. माझा मोबाईल मला नवीन घ्यायचा आहे, पण मी विचार केला आहे काय का मी माझ्या स्वतःच्या पेमेंटमध्येच नवीन मोबाईल घेईन. आणि आता चालला आहे प्रयत्न, तर तुम्ही जर सपोर्ट केला तर लवकरात लवकर माझा प्रयत्न सक्सेस होईल. तर चला आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते.
तर तुम्ही बघू शकता किती टेस्टी आणि किती मस्त नरम नरम इडली केक तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असेच माझे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. तर असेच व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला like करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असले तर कमेंट नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत.